श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, आता आपण काही ज्या छोटे छोटे ज्या उपाय आहेत, जे तोडगे आहेत, ते आज मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेलच आणि आपल्या सर्वांना मुलांनासुद्धा सुखशांती आपल्या घरामध्ये नांदेल. तर काय आहे ते तर जाणून घेऊया आता. तर चला तर पाहूया काय आहे. आता प्रथम आता मी तुम्हाला सांगत आहे, रोज सकाळी उंबरठा हा स्वच्छ करावा, त्याची हळद कुंकू वाहून आपण पूजा करावी व उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं हे चिटकू नये, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावले सतत पडत राहतात आणि ते बरे नाही. मुख्य दरवाजास उंबरठा असणे अवश्य असते व घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घरातील आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नये. देवघरात देवांच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नये. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ तरी आपण उघडा असू द्यावा, त्यावेळेस धूप दाखवावा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू व थोडेसे पाणी पण शिंपडावे व पूजा करावी व तिला कधीही पाय लावू नये. ती सहज दिसेल अशा ठिकाणीसुद्धा आपण ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपती बाप्पांना नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, तेजाची प्राप्ती होते. घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकची स्टिकर्स शक्यता लावू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर देवघरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी निरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा आपली पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, मनशांती लाभते. अभ्यास खोलीमध्ये टेबलावर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतांची प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किंवा 108 वेळा म्हणावा. कुणी एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, त्याने धनलाभ होतो. तुळशीत काही लोक शंकरांची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करू नये. त्यांनीसुद्धा आपण जे देव धुतो ते पाणीसुद्धा विसर्जित करू नये. लहान मुलांकडून काही नित्य सूत्रे रोज म्हणून घ्यावीत, आपणही म्हणावी. रोज संध्याकाळी सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची धूपबत्ती लावावी, उदबत्ती लावू नये. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा व समयच्या ज्योतीचे तोंड नेहमी उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखशांती होते. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात रोज सकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय रोज सकाळ संध्याकाळ, सकाळी किंवा संध्याकाळी 7 नंतर संध्याकाळी वाचावा. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकून अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज 1 तास मौन पाळावे. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात कधीही धुवू नये. मांडीवर हात ताट ठेवून दक्षिणेकडे तोंड करून कधी जेवू नये. कोणत्याही महत्त्वाची कामासाठी घराबाहेर पडताना चमच्याभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक असते. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कुलदेवतांचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाची ओघ सतत वाढत राहील. उपवास करून शरीर शुद्ध होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन दौलत व राज ऐश्वर लाभते. वास्तुशास्त्रानुरूप घर बांधल्यास, वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधल्यास स्वास्थ्य मिळते. तसेच.